चिंतामणराव देशमुख प्रशासकीय केंद्र जे आहे, वसतिगृह आहे, त्याचं भूमिपूजन केलंय. स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत शिवाजीनगर याचंही भूमिपूजन केलंय. आणि आता आणखी नागला बंदर वॉटरफ्रंट आहे, समतानगरचं विस्थापितांना आपण मोफत घरं देण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. या सर्व कार्यक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हे जिम्नॅस्टिकची मुलं जी आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. मी मनापासून शुभेच्छा देतो. मला आठवत आहे पूजा सुर्वे आणि तिची बहीण मानसी हे मला भेटले होते तिकडे आपल्या कार्यक्रमात स्टेडियममध्ये, आणि त्यावेळेस त्यांनी याची मागणी केली आणि आपण हे पण मला वाटतं प्रतापजी कन्स्ट्रक्शन याच्यातून बांधलं TDR मधून. आणि आज मी पाहतोय खऱ्या अर्थाने ही आपली मुलं ठाण्यातली आज आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळतायत, खेलो इंडियामध्ये खेळतायत. आज खेलो इंडियामध्ये 5 गोल्ड मेडल मिळाले आणि दुसरी नॅशनल गेममध्ये पण आपल्याला मेडल मिळालेली आहे. आणि त्यामुळे अतिशय उत्तम खेळाडू या ठिकाणी आपले जिम्नॅस्टिकमध्ये तयार होत आहेत. हा ठाण्याचा अभिमान आहे, ठाण्याचा स्वाभिमान आहे आणि आपल्या सगळ्यांनाच एक अभिमान वाटावं असं या मुलांचं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जे त्यांनी आपल्या ठाण्याचं नाव उंचावले, या सर्व मुलांना मनापासून शुभेच्छा देतो. त्या मुलीचं काय नाव जे मेडल मिळालं ते संयुक्ता काळे आणि त्यांची टीम, या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. या खेळाला आणखी आपल्याला प्रोत्साहन कसं देता येईल हे आपण देऊया. आयुक्त महोदय इकडे आहेत, इथं आपल्याला यांची मागणी आहे एअर कंडिशन करावं म्हणून, तर हा मग तुम्ही बघून घ्या त्यांना, म्हणजे पूजाला विचारून घ्या. पूजाला तुम्हाला माहित आहे ना काय करायचं ते बघा, त्याला काही निधी लागला तर मी देतो, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि तसा निधी भरपूर इकडे आणलेला आहे प्रताप सरनाईक यांनी, आणि त्याला थोडा आणखी देऊ, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण अतिशय उत्तम असं जिम्नॅस्टिक सेंटर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. हे पाहून मला खरं म्हणजे आनंद होतोय की आपली ही मुलं आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळतायत, ऑलिम्पिकमध्ये खेळतील आणि आपल्या ठाण्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये उंचावतील. अशा प्रकारच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कधी काही असलं तर तुम्ही काळजी करू नका, सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री ठाण्याचं आहे, त्यामुळे आपल्याला कुठं काही कमी पडणार नाही अशा प्रकारची खात्री आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.